तर मुंबईमध्ये सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. रात्री मुंबईच्या अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस झालाय. दरम्यान पावसातही सध्या रेल्वेची वाहतूक सुरळीत सुरू आहे. आज मेगाब्लॉक असून त्यामध्ये रिमझिम पाऊसही सुरू असल्यामुळे रेल्वे प्रवाशांचे काही प्रमाणात हाल होण्याची शक्यता आहे. मुंबईतल्या पावसाचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी, आपण पाहूयात.
मुंबईमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आज मुंबईला ऑरेंज अलर्ट दिला आहे हवामान विभागाने आणि त्यानुसार आपण पाहतोय की मुंबईमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. सर्वत्र आपण पाहतोय की काळे ढग पसरलेले आहेत आणि समुद्र देखील चांगलाच खवळलेला आहे. जे समुद्र लगत राहणारे लोक आहेत, नागरिक आहेत, त्यांना हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसाचा आनंद तरुणाई आपल्याला घेताना देखील पाहायला मिळत आहे, कारण का गरमीपासून काहीसा दिलासा मुंबईकरांना या पावसाने दिला आहे. खरं तर मान्सून हा केरळमध्ये 10 दिवस आधीच दाखल झालेला आहे आणि त्यानुसार महाराष्ट्रामध्ये देखील मान्सून हा दाखल झालेला आहे आणि त्यामुळे या पावसाचा आनंद तरुणाई तर एकीकडे लुटत आहेच, मात्र सतर्कतेचा इशारा देखील हवामान विभागाने दिलेला आहे की आपल्या जीवाची काळजी घ्या, जपा आणि मगच मजा करा. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.